नमस्कार, मी संकेत देशपांडे, माझा सहकारी राजरत्न जोंधळेसह TOP NEWS MARATHIच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं समोरासमोर या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्या सोबत आहेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर, एकेकाळी उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे निकटवर्तीय विश्वासू शिलेदार अशी ओळख असणारे आणि सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश करत मावळ लोकसभेचे उमेदवार असणारे संजोग वाघेरे सर. सर, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये.
भाऊ, खरं तर तुम्हाला कुटुंबातूनच राजकीय पार्श्वभूमी आहे. आपले वडील भिकू वाघेरे हे आधी सरपंच, त्यानंतर महापौर झाले. एकंदरीत तुमचा नगरसेवक पदापासून ते महापौर पदापर्यंतचा एकंदरीत प्रवास कसा होता?
हा प्रवास माझा सुरू झाला एकोणीसशे सत्त्याऐंशी साली, ज्यावेळेस माझे वडील दिवंगत महापौर भिकू वाघेरे पाटील हे महापौर असताना त्यांची मृत्यू झाला आणि त्यांच्या गेल्यानंतर मला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं नगरसेवक म्हणून पिंपरी गावातील सर्व नागरिकांनी बिनविरोध मला पहिल्यांदा त्या ठिकाणी दिलं आणि मग त्यापासून हा माझा प्रवास सुरू झाला आणि सलग तीन वेळा मी नगरसेवक झालो, माझी मिसेसही नगरसेविका झाली आणि हा वारसा आमच्या घराण्यातनंच मला या ठिकाणी मिळालेला आहे.
उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे निकटवर्तीय अशी तुमची ओळख होती, मात्र अचानक तुम्ही राष्ट्रवादी सोडलीत, यामागचं कारण काय होतं?
मला मुख्यतः म्हणजे भाजपच्या बाबतीमध्ये मला ते थोडंसं हे वाटत होतं की बाबा जे तत्व आणि त्या बाबतीमधलं मला माझ्यासमोर आलं आणि आमचे सर्व जे मित्रपरिवार आहेत, माझे कार्यकर्ते आहेत, तर ह्या सगळ्यांची चर्चा झाली की बाबा आपण भाजपबरोबर असणं असणं चुकीचं वाटतंय आणि सगळ्यांचं मत असं होतं की बाबा आपण दुसरा पक्ष त्या ठिकाणी जाऊया आणि मग सर्वांच्या आमच्या मित्रपरिवारांच्या विनंतीच्या नुसार आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश केला.
एकंदरीत तुम्ही असंही म्हणाला होतात की तुम्ही अजित पवारांचे अत्यंत विश्वासू समजले जायचे, परंतु तुम्ही मागे असं म्हणाला होतात की ajitpawar हे आमचं प्रेरणास्थान आहे आणि sharadpawar हे आमचं दैवत आहे. अशा वेळी अजित पवारांना सोडताना तुम्हाला काही अडचण वगैरे वाटली नाही?
नाही, आता पहा, हे म्हणजे मी आजही तेच म्हणतो की साहेब आमचं दैवत आहे आणि दादा माझे प्रेरणास्थान आहे आणि ते त्या पद्धतीनं ते राहणारच आहेत आणि त्या दृष्टिकोनातून थोडंसं अवघड वाटलं, परंतु ज्यावेळेस मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला तर माननीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ह्यांचे जे मी स्वभाव आणि एकंदरीत त्या गोष्टी पाहिल्या तर मला काहीच अवघड वाटलं नाही आणि मला उलट असं वाटलं की मी माझ्या परत घरामध्ये चालू.
खरं तर आपण पक्ष सोडला, पक्ष सोडल्याच्या नंतर आपल्याकडे अनेक पर्याय उपलब्ध होते. काँग्रेस पक्ष होता, त्याचबरोबर भाजपा सुद्धा पर्याय होता आपल्याकडे, तरी सुद्धा आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचीच निवड का केली?
नाही, ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं जर तुम्ही बघितलं तर एवढे आघात माननीय उद्धव साहेबांच्यावरती झालं, शिवसेनेवरती झाला, परंतु साहेब कधी डगमगले नाहीत किंवा पक्ष कधी कमी कुठं पडला नाही. आज तुम्ही जर पाहिलं तर शिवसेनेच्या बाबतीमध्ये म्हणजे जरी पुढारी जरी त्या ठिकाणी गेले असतील परंतु मतदार गेलेला नाही. आणि त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे शिवसैनिक आहेत हे शिवसैनिक पक्षाबरोबरच राहिलेले आहेत. आणि असा पक्ष जो आहे की जो के केडर बेस पक्ष आहे आणि पक्षाला किंबहुना मातोश्रीला आदरणीय उद्धव साहेबांना, स्वर्गीय बाळासाहेबांना मानणारा जो वर्ग आहे हा वर्ग जास्त असल्यामुळं आणि मलाही थोडं उद्धव साहेबांच्याबद्दल जरा प्रेम वाटलं की ज्या करोना काळामध्ये साहेबांनी जे महाराष्ट्राला एक चांगली दिशा दिली तर त्यातनंही मला जरा थोडं मी प्रेरित झालो आणि साहेबांबरोबर मी राहिलो.
तुम्ही साहेबांच्या बाबतीत प्रेरित झालात असं सांगितलं, परंतु अशी चर्चा आहे की तुम्ही लोकसभेसाठी इच्छुक होतात म्हणून तुम्ही तिकडे प्रवेश केला.
हा, लोकसभा आणि ह्याच्या बाबतीत मी मागणी केली नव्हती आणि लोकसभेसाठी मी गेल्या म मागच्याही टर्ममध्ये मी इच्छुक होतो. मी राष्ट्रवादीकडनंही प्रयत्न केले होते आणि म्हणजे हा जो मतदारसंघ आहे म्हणजे पिंपरी विधानसभा हा एस सीसाठी राखीव असल्यामुळे मी लोकसभेसाठी मी प्रयत्न करत होतो आणि त्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न चालू होते आणि मला उद्धव साहेबांनी ही जबाबदारी दिली, त्यामुळे मग मी या ठिकाणी आता काम करतो.
डिसेंबर महिन्यामध्ये तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला. मातोश्रीवरची पहिली भेट कशी होती?
मातोश्रीवरची पहिली भेट अतिशय चांगली होती. मला म्हणजे माझ्या मोठा भाऊ ज्या पद्धतीनं आपल्याला सांगतो आणि ज्या पद्धतीनं आपण घरात गेल्यानंतर काही आपल्या चुका झालेल्या असतील किंवा काय आपल्याकडनं हे घडलेलं असेल तर ज्या पद्धतीनं मोठा भाऊ आपल्याला सांगतो की बाबा अशा पद्धतीनं वागलं पाहिजे, अशा पद्धतीनं आपल्याला पुढं गेलं पाहिजे, तर अशा पद्धतीचं मला वातावरण त्या ठिकाणी वाटलं आणि माझ्या मोठ्या भावाने मला मार्गदर्शन केलं आणि दिशा दिली, त्यामुळं मला खूप आनंद पण वाटला आणि एक समाधान त्या ठिकाणी वाटलं.
तुम्ही uddhavthackeray यांच्या पक्षामध्ये प्रवेश केल्याच्यानंतर तुमच्यावरती मावळ लोकसभा संघटक पदाची जबाबदारी आली. सध्या पक्षाची स्थिती काय आहे लोकसभेच्या दृष्टिकोनातून?
लोकसभेच्या दृष्टिकोनातून पक्षाची स्थिती अतिशय चांगली आहे आणि जर तुम्ही पाहिलं असेल तर मी अगोदर पण म्हटलं की बाबा काही आमदार असतील, खासदार असतील किंवा काही मोठे पदाधिकारी की जे काय कुठं त्यांचं दगडाखाली हात अडकले असतील तर अशी मंडळी त्या ठिकाणी गेलेली आहेत. परंतु सर्वसामान्य शिवसैनिक आणि सर्वसामान्य पदाधिकारी हा शिवसेनेबरोबर आहे. आणि मी ज्यावेळेस मतदारसंघामध्ये फिरतोय, म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघाची संघटक म्हणून माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे आणि मी प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक भागामध्ये त्या ठिकाणी मी फिरतोय आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद पक्षाला आहे. कारण की ह्या गद्दारांच्या बाबतीमध्ये लोक नाराज आहे. ज्या पद्धतीनं भाजपने षडयंत्र रचून पक्ष फोडला आणि त्या पक्ष फोडल्यानंतर जे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे आणि त्याप्रमाणे लोकसुद्धा आज मतदार असेल किंवा शिवसैनिक असेल हा माननीय उद्धव साहेबांच्या बरोबर आहे आणि चांगली म्हणजे काम करायला एक चांगला वाव त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि लोकांना फक्त अपेक्षा आहे की कुठ म्हणजे कुठल्या तरी नेत्यांनी किंवा कुठल्या तरी पदाधिकाऱ्यांनी आपल्यावर मायेचा हात फिरवला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून मी ज्यावेळेस फिरतो प्रत्येक मतदारसंघामध्ये तर त्याचा अनुभव मला अशा पद्धतीने येतो.
शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदाच असं झालं असेल की जाहीर सभेमधून उमेदवार जो आहे तो जाहीर करण्यात आला. तुमच्याकडे लोकसभेची जबाबदारी सोपवण्यात आली, तुमचे सहकारी जे उरणचे आहेत त्यांच्याकडे विधानसभेची जबाबदारी सोपवण्यात आली. तर आता उमेदवार म्हणून काय विजन असणार आहे, लोकांसमोर जात असतानाचा जाहीरनामा काय?
याच्यामध्ये प्रामुख्यानं पक्षाचे ध्येय धोरणं हे लोकांपर्यंत नेणं, पक्षाच्या बाबतीमध्ये उद्धव साहेबांचा, आदित्य साहेबांचा जो विजन आहे की या विजनला त्या ठिकाणी पुढं नेणं. आज मावळ लोकसभेमध्ये जर आपण पाहिलं तर हा मावळ लोकसभा मतदारसंघ दोन जिल्ह्यामध्ये विभागलेला आहे. एक जिल्हा रायगड जिल्हा येतो आणि एक जिल्हा पुणे जिल्हा येतो. तीन मतदारसंघ पुणे जिल्ह्यात येतात, तीन मतदारसंघ रायगड जिल्ह्यामध्ये येतात आणि तिन्ही मतदारसंघामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांना घेऊन म्हणजे ज्या पद्धतीनं काही माणसांनी आश्वासनं दिली होती दहा वर्षापासून, ती आश्वासनं कुठेही पूर्ण झाली नाहीत. जो त्यांनी जो दिलेला अजेंडा होता किंवा त्यांनी जे सांगितलेलं ह्याच्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये ते कुठलीही पोझिशन त्या ठिकाणी झालेली नाही. आणि त्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर म्हणजे उरण, पनवेल, कर्जत, खालापूर हा जो भाग आहे तर या भागामध्ये अतिशय म्हणजे सर्वसामान्य नागरिकांचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, आमचे जे आदिवासी बांधव आहेत ह्यांचा प्रश्न, त्या ठिकाणी असणाऱ्या कामगारांचा प्रश्न आणि व्यापाऱ्यांचा प्रश्न, पनवेल महानगरपालिकेमध्ये पाण्याचा प्रश्न असेल, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत आणि हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहे. आणि ही प्रश्न सोडवण्यासाठी आणि ह्या प्रश्नांना कुठंतरी चालना देण्यासाठी या बाबतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्षाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत.
मावळ लोकसभेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्यासोबत सुरू असणारी ही चर्चा जी आहे ती अशीच सुरू राहणार आहे. तुर्तास वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आज टॉप न्यूज मराठीच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं समोरासमोर या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सोबत आहेत संजोग वाघेरे पाटील.
भाऊ, जसं आपण सांगितलं की मावळ लोकसभेमध्ये पुण्यातले तीन मतदारसंघ येतात विधानसभेचे आणि रायगडमधले तीन विधानसभेचे मतदारसंघ येतात, परंतु तुम्ही पिंपरीमध्ये राहता. अशा वेळी तुम्ही रायगड विधानसभा मतदारसंघांमधलं गणित कसं जमवणार आहात?
नाही, रायगड जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातनं आमचे पक्षाचे त्या ठिकाणी असणारे पदाधिकारी आहेत, माजी आमदार आमचे मनोहर शेठ भोईर आहेत, पनवेलमध्ये आमचे शिरीष घरत शिरीष घरत साहेब आहेत, कर्जतमध्ये आमचे नितीन सावंत आहेत. तर हे जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आणि त्या ठिकाणी असणारा जो आमचा शिवसैनिक आहे आणि सगळे पदाधिकारी आहेत, तर ह्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमचा डे टू डेमध्ये संपर्क होतो आणि रोजच्या रोज त्या ठिकाणचे असणारे जे प्रश्न आहेत या प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्या ठिकाणी आमचं मध्यवर्ती कार्यालय देखील पनवेलला आम्ही उघडलेलं आहे आणि त्या कार्यालयाच्या माध्यमातून लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणून चालू केलेलं आहे. असे आणि वेगवेगळे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी संपर्क डे टू डेमध्ये करत आहोत.
मावळ लोकसभेमध्ये येणारे सहाही मतदारसंघ आहेत, त्यामध्ये जे आमदार आहेत ते सगळे महायुतीचे आहेत.
याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर एक आमदार आमचा होता त्या ठिकाणी, तो त्या ठिकाणी शिंदे गटामध्ये गेला. आणि जे इथून मागचा जर इतिहास आपण जर पाहिला तर स्वर्गीय गजानन बाबर ज्यावेळेस पहिल्यांदा खासदार झाले तर त्यावेळेस जी गणितं होती किंवा त्यावेळेसचं जो सिच्युएशन होतं, किंबहुना त्यानंतरसुद्धा मतदारसंघामध्ये जास्तचे आमदार आमचे नव्हते. आणि ह्या ठिकाणी ज्यावेळेस कार्यकर्ते आणि नागरिक यांच्यामधला जो सुसंवाद आहे हा सुसंवाद चांगल्या पद्धतीनं होतोय आणि शिवसेनेला मानणारा वर्ग फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर शिवसेनेची जी मतं आहे त्याच्या मताच्या टक्केवारीमध्ये आणि आजपर्यंत या भाजपने दिलेलं जे आश्वासन आहेत आणि भाजपने जो इलेक्शनचा जुमला म्हणत काही गोष्टी लोकांच्या मनाला छेद केलेला आहे आणि अशा अनेक मुद्दे जे आहेत हे मुद्दे घेऊन आम्ही त्या ठिकाणी जातोय. आणि आम्हाला ज्यावेळेस आम्ही लोकांशी संपर्क साधतोय तर लोकांकडनं अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय. आणि आम्हाला खात्री आहे की जवळपास नाही म्हटलं तर अडीच ते तीन लाखानं या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल ह्याची खात्री आम्हाला आहे.
भाऊ, जसं तुम्ही सांगितलं की गजानन बाबर खासदार होते या ठिकाणी, दोन हजार नऊमध्ये ते खासदार होते, त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसमध्ये श्रीरंग बारणे शिवसेनेकडून खासदार झाले. अशावेळी आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि मूळ शिवसेना असणार आहे शिंदे गट, याच्यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना हा जो सामना रंगणार आहे यासाठी तुम्ही काय तयारी केली आहे?
नाही, याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर म्हणजे मूळ शिवसेना ही आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या यांची आहे. आणि या पक्षाला जसं मी अगोदर पण आपल्याला म्हटलं की काही नेते गेलेले आहेत, कार्यकर्ते किंवा पदाधिकारी गेलेले नाहीत. या मुद्द्यांवरती जर आपण जर बघितलं तर या भागामध्ये काम करणाऱ्या लोकांनी किंवा या ठिकाणी जे पक्षाला मानणारे लोक आहेत हे अतिशय प्रामाणिकपणानं पक्षाचा आदेश पाळून त्या ठिकाणी काम करतात. आणि गेल्या दहा वर्षामध्ये जो ज्या विकासाच्या नावाखाली काही मंडळी त्या ठिकाणी गेलेली आहेत तर हा विकास झाला तरी कुठं, हा विकास लोकांना दिसत पण नाही. आणि या विकासाच्या नावाखाली काही लोक तिकडे गेलेत, परंतु हे गेलेत तर त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेत आणि त्यामुळं लोकांना ह्याची जाणीव पूर्ण आहे. आणि आम्ही ज्यावेळेस मतदारांपर्यंत पोचतो, लोकांपर्यंत पोचतो, तर लोकांची मानण्याचा उद्देश हाच येतो की बाबा तुम्ही ज्या पद्धतीनं आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये काम करतात, अशा पद्धतीनं जर हे काम इथून मागच्या काळामध्ये झालं असतं तर निश्चितच या मतदारसंघाचा गेल्या दहा वर्षांमध्ये जो विकास खुटलेला आहे, या दहा वर्षाच्या काळामध्ये जे विकास झालेला नाही किंवा या दहा वर्षाच्या काळामध्ये जे प्रश्न नागरिकांचे आहेत, अगदी छोटे मोठे प्रश्नसुद्धा सुटलेले नाहीत. म्हणजे आमच्या आदिवासी बांधवांची जी स्वतः राहणारी जी हक्काची घरं आहेत ही सुद्धा त्यांच्या नावावरती नाही आहेत. तर असे प्रश्न जे आहेत किंवा रेड झोनचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, नवीन मुंबई या ठिकाणचा जो काही भाग आहे तिथला काही प्रश्न असेल, अशा अनेक जे प्रश्न आहेत हे प्रश्न जैसे ते आहेत आणि त्यामुळे आज लोक इतकी नाराज आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला असं वाटतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबरोबर इथे नागरिक, इथला मतदार राजा हा पक्षाबरोबर राहील.
उद्योगनगरी म्हणून पिंपरी चिंचवड शहराची ओळख आहे. तळेगावसारखी मोठी एम I D C आपल्या शहरामध्ये आहे. मात्र आता जर आपण शहराची अवस्था पाहिली तर क्राईम रेट मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. एम I D C सारख्या विषय भागामध्ये जर आपण पाहिलं तर खंडणीखोरांसारखे प्रकार जे आहेत ते सर्रास घडताना पाहायला मिळत आहेत. तुमचं ही सगळी गुन्हेगारी कमी करण्यासाठीच्या पार्श्वभूमीवरचं व्हिजन काय असेल?
याच्यामध्ये प्रामुख्यानं जर तुम्ही पाहिलं असेल तर महिलांवरती होणारा अत्याचार, सर्वसामान्य कामगारांच्या होणारा अत्याचार आहे. आज आम्ही जे म्हणतोय की भाजप हटाव देश बचाव, भाजप का हटवायचा आहे तर आज भाजपने या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं असेल तर बरेचसे कायदे जे कायदे बदललेले आहेत. आज कामगारांचे कायदे इतके बदललेले आहेत की कामगाराला डायरेक्ट मॅनेजमेंट डिसमिस करू शकतं आणि ती डिसमिस केलेला कामगाराला कोर्टातसुद्धा गेल्यानंतर त्याला न्याय मिळत नाही, त्यालाही तिथं त्याच्या बाजूने म्हणजे यांच्या बाजूने निकाल दिला जातो मॅनेजमेंटच्या. तर असे अनेक जे मुद म्हणजे कायदे जे आहेत ते बदललेले आहेत आणि हे कायद्याला कुठंतरी हात घालण्यासाठी आणि कायदा बदलण्यासाठी, संविधान बदलण्यासाठी ही मंडळी चारसो पार अशा घोषणा देतात. परंतु सर्वसामान्य नागरिक हा जागरूक आहे आणि इथल्या जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी आणि या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी लोक उमेदवाराला निवडून देतील याची खात्री आहे. या भागामध्ये अनेक उद्योगधंदे येणार होते. तळेगाव एम I D सीमध्ये काही उद्योग येणार होते, फॉक्सकॉनसारखा प्र प्रकल्प आहे तो येणार होता, तो आपल्या महाराष्ट्रामधनं दुसऱ्या राज्यामध्ये गेला. तर असे अनेक प्रश्न आहेत की जेव्हा तुम्ही जर पाहिलं तर तळेगाव एम I D सीमधल्या अनेक कंपन्या बंद पडलेल्या आहेत, काही कंपन्यांचं टाळा लागलेला आहे, काही कंपन्यांमध्ये लोक कमी करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांना डायरेक्ट डिसमिस केलं जातं. म्हणजे अशा अनेक गोष्टी ज्या आहेत या तळेगाव एम I D सीमध्ये आहेत. किंबहुना जर तुम्ही खाली उरणच्या भागामध्ये जर बघितलं तर उरणच्या भागामध्ये असणारी एम I D C आहे, ह्या एम I D सीमध्ये देखील असेच प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. अशा वेगवेगळ्या प्रश्नांना या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि हे सोडवण्यासाठी आम्ही निश्चितच महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे प्रयत्न करतो.
भाऊ, मावळ लोकसभेमध्ये नात्यागोत्याचं जे राजकारण आहे हे खूप महत्त्वाचं समजलं जातं. हे नात्यागोत्याचं जे राजकारण आहे याची सांगड तुम्ही कशी घालणार आहात?
याच्यामध्ये नातेगोतं तर आहेतच, म्हणजे या मतदारसंघामध्ये प्रत्येकाचं, म्हणजे आज माझं जे आहे, माझा जन्म किंवा माझं मूळ गाव, माझं सगळं काय हे पिंपरी वाघेरे गाव आहे. आणि आमच्या माझी मग माझ्या आमच्या वडिलांच्यापासून किंवा आमची आत्या असेल किंवा माझ्या बहिणी असतील किंवा माझ्या मुली असतील आणि हे सगळे जे नातं गोतं जे आहे किंवा माझा मामा पण इथंच आहे, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी जर पाहिलं तर या पंचकृषीमध्ये हे नातं गोतं विखरलेलं आहे आणि त्याचा फायदा निश्चितच आम्हाला या ठिकाणी मिळेल अशी मला खात्री.
मावळ लोकसभेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग भाऊ वाघेरे यांच्याशी सुरू असणारी ही चर्चा जी आहे ती अशीच पुढे सुरू राहणार आहे. तुर्तास वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आज आपल्या सोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग भाऊ वाघेरे.
भाऊ, तुमच्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी ठराव केलेला आहे की ते तुम्हालाच मतदान करणार आहे, या बाबतीत काय सांगाल?
या बाबतीमध्ये म्हणजे मला असं वाटतं की मी पहिला त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी मला मिळालेला आहे. ज्येष्ठ नागरिक असतील, आमचे काही महिला भगिनी आहेत, काही बचत गट आहेत, काही ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत या संघटनेने देखील या ठिकाणी महाविकास आघाडीला पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि असे अनेक लोक आहेत की ज्यांचा विश्वास महाविकास आघाडी आणि किंबहुना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावरती असल्यामुळे येथील जे नागरिक आहेत हे नागरिक स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी येताना दिसतात.
तुमचा जर राजकीय प्रवास आपण पाहिला तर राजकारणात येण्या अगोदर तुम्ही एक उत्तम खेळाडू आहात. कबड्डीसारख्या खेळामध्ये तुम्ही प्रावीण्य मिळवलेलं आहे, जिल्हा कबड्डी असोसिएशनचं अध्यक्षपद देखील भूषवलेलं आहे आणि उपाध्यक्षपद, आणि त्यानंतर राजकारण, म्हणजे खेळाडू ते राजकारण हा प्रवास नेमका कसा होता किंवा खेळाचं मैदान मारल्यानंतर राजकारणाचं मैदान मारावं असं का वाटतं?
नाही, प्रामुख्यानं मी माझे वडील गेल्यानंतर, स्वर्गीय भिकू वाघेरे पाटील गेल्यानंतर मी म्हणजे तसं मी कामगार क्षेत्रामध्ये काम म्हणजे मी कामाला होतो आणि त्यानंतर मी कबड्डी खेळत होतो. ॲथलेटिक्समध्ये पण मी भाग घेतलेला होता आणि जिल्हास्तरावरती मी कबड्डीच्या स्पर्धा घेत केलेल्या म्हणजे खेळलेलो आहे. त्यानंतर मी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून पण त्या ठिकाणी कबड्डी खेळलेलो आहे आणि ॲथलेटिक्समध्ये देखील मी त्या ठिकाणी खेळलेलो आहे. असं खेळत असताना अचानक जबाबदारी पडली. म्हणजे मला तुम्हाला सांगायला असं वाट अभिमान वा अभिमान वाटतो की मी म्हणजे महापौर झालो तरीसुद्धा मी पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या ज्या सिलेक्शन मॅचेस असतात त्या सिलेक्शन मॅचेससुद्धा मी खेळलो आहे. तर मलाही खेळाची आवड आहे आणि खेळामध्ये एक मैदानी खेळ खेळणं म्हणजे आजकालच्या पिढीला जे मैदानी खेळापेक्षा मोबाईलचा खेळ जास्त आवडतो. तर मी आपल्या ह्या माध्यमातून म्हणेल की खेळा म मैदानी खेळावरती जास्त लक्ष घालावं आणि त्या दृष्टिकोनातून मैदानी खेळ जे आहेत आणि ह्यासाठी सुद्धा मी काम करणार, इथून पुढच्या काळामध्ये निश्चित काम करणार.
भाऊ, आपण महापौर असताना अशी कोणती कामं आहेत ती जनतेच्या आत्ताही लक्षात आहेत असं वाटतं तुम्हाला?
महापौर असताना मी प्रामुख्यानं ज्यावेळेस मी जसं आत्ता खेळाचा विषय निघाला की क्रीडा विभाग म्हणून आमच्याकडं कमिटी होती आणि त्या क्रीडा विभागाला फंड्स कमी होत आहेत आणि त्या फंड्स कमी असल्यामुळं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना किंवा ज्या आपल्या भागामध्ये जे नवीन खेळाडू तयार व्हायला पाहिजे तर त्या दृष्टीनं जरा थोडंसं कमी पडत होतं. तर आम्ही त्यावेळेस सगळ्यांनी ठराव केला आणि पाच कोटी रुपये हा निधी क्रीडा विभागाला फिक्स डिपॉझिट म्हणून द्यायचा आणि त्या फिक्स डिपॉझिटमधनं येणाऱ्या व्याजावरती आपण सुरुवातीला आम्ही आमचे जे महापालिकेच्या शाळा आहेत या महापालिकेच्या शाळेच्या अंतर्गत जे स्पर्धा आम्ही त्या ठिकाणी घेतल्या, मग ते कुस्ती घेतली, कबड्डी घेतली, ॲथलेटिक्स घेतल्या आणि अशा स्पर्धाच्या माध्यमातनं आम्ही एकमेक म्हणजे त्या ठिकाणी काम करण्याची संधी आम्ही त्या उपलब्ध करून दिली आणि एक खेळाडूंना एक व्यासपीठ निर्माण त्या ठिकाणी झालं. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आज आमच्या महापालिकेच्या शाळेंमधनं जे हॉकीचं असेल, क्रिकेटचे असतील, इंटरनॅशनल खेळाडू आमच्याकडे तयार झालेत. हा एक मला फार मोठा अभिमान त्या गोष्टीचा वाटतो.
भाऊ, खासदार श्रीरंग बारणे तुमच्याविषयी बोलताना असं म्हणालेत की कोण संजोग वाघेरे?
मलाही नाही माहिती कोण श्रीरंग बारणे. म्हणजे आज ते जर मतदारसंघातल्या लोकांना विसरू शकतात तर मतदारसुद्धा त्यांना विसरतील कोण श्रीरंग बारणे.
आणि दुसरी एक ही गोष्ट म्हणजे की खासदारकीसाठी श्रीरंग बारणे इच्छुक आहेत, परंतु सुनील शेळके जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार, ते असं म्हणतात की श्रीरंग बारणेंना उमेदवारी देण्यात येऊ नये. त्याचबरोबर भाजपाचे आमदार खापरे जे आहेत विधान परिषदेत, त्यासुद्धा म्हणतात की इथला उमेदवार हा कमळाचाच असावा. अशावेळी तुमचा विजय कुठेतरी सोपा झाला असं तुम्हाला वाटतं का?
नाही, ह्यातनं तुम्हाला म्हणजे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी या दोन्ही नेत्यांनी दिलेलं आहे. ज्या अर्थी जर स्थानिक आमदार आणि स्थानिक माजी आमदार या ठिकाणी म्हणतोय की आम्ही त्यांना विरोध करतोय, तर ह्याच्यातूनच तुम्ही ओळखून घ्या की कोण श्रीरंग बारणे. म्हणजे ह्याचा फायदा निश्चित आम्हाला होईल का ना होईल हा भाग पुढचा आहे, परंतु ज्यावेळेस लोक प्रतिनिधी लोकांचे प्रतिनिधित्व करणारे आमदार लोक जर असे म्हणत असतील तर याच्यावरून त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि ह्या आत्मपरीक्षण केल्यानंतर त्यांनी बोलताना सुद्धा काही गोष्टीच्या मर्यादा पाळल्या पाहिजे. कारण आम्हालाही बोलता येईल, आमच्याकडेही बरेचसे मुद्दे आहेत, परंतु आम्ही आमची पातळी किंवा आमचं जे संस्कृती आहे ती संस्कृती आम्ही सोडणार नाही.
दोन हजार एकोणवीसमध्ये अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतली होती, ती मेहनत कुठेतरी कमी पडली आणि त्यांचा पराभव झाला. आता तुमच्यासाठी तुम्हाला किती मेहनत घ्यावी लागेल असं वाटतंय?
निश्चित मेहनत तर करावं लागणार आहे, कारण की लोकांपर्यंत पोचणं आणि लोकांना पक्षाचे ध्येय धोरणं सांगणं किंवा आपल्या भारतावरती हे जे काही संकट आलेलं आहे हे संकट कुठंतरी रोखण्यासाठी जे आज आपण जर पाहिलं तर बेरोजगारी वाढलेली आहे. तुम्ही मगाशी आपला विषय झाला की बाबा महिलांवरती अत्याचार होतोय, दिवसा ढवळ्या गोळीबार, पोलीस चौकीमध्ये जाऊन गोळीबार होतोय, कामगारांचे प्रश्न तसेच आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच आहेत, छोटे मोठे उद्योगधंदे करणाऱ्या लोकांचे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न अजूनही तसेच आहेत. आणि या सगळ्या गोष्टींना घेऊन आणि या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर निश्चितच येत्या काळामध्ये मला असं वाटतं की महाविकास आघाडीला चांगले लोकांचा प्रतिसाद मिळतोय, लोकांचा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळेल याची खात्री मला वाटते.
खूप खूप धन्यवाद भाऊ की तुम्ही टॉप न्यूज मराठीशी इतकं विस्ताराने बोललात आणि सगळ्याच प्रश्नांची अगदी मनमोकळ्या पद्धतीने उत्तरं दिलीत. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, अशाच खास मुलाखतींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.